तर नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
आज आपल्यासोबत आलेले आहेत हिंद केसरी अर्जुन.
अर्जुन.
आपल्या आगरी कोळी समाजाची परंपरा नारळी पौर्णिमा या उत्सवानिमित्त आज खास आपल्याकडे घाटावरून अर्जुन आणि पिस्टन दोन्ही बैल आपल्याकडे आलेले आहेत. तर आज आपण अर्जुन बैलाचे मालक त्यांच्याशी दोन दोन मिनिटं संवाद साधणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय सांगणार?
काय नाही, बस अर्जुन आता वडकीला आहे. वडकीवर आगरी समाजाचा पूर्ण रक्षाबंधन यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. आणि बैल आगरी लोकांनी मित्रांनी बोलिलं, आलो बैल घेऊन आणि पूर्ण खुश झालो. बैल एकदम अभिनंदन.
दादा, अर्जुन तीन फेऱ्यात पळतो, मुंबईला बिंदोडलाही पळतो आणि एक अतिशय स्पीडने पळतो.
बेंदूरला
पण आज उत्सवानिमित्त तुम्हाला बोलवलेलं आहे, काय काय वाटतं बैलाबद्दल?
नाही, भरपूर एकदम आनंद आहे, फुल आनंद झाला.
बैलाने आज तुमच्यासाठी काय केलं?
बैलाचं नाव बैलाचं नाव आहे म्हणून आम्हाला बोलित आणि बैलाचं नाव असल्यामुळे सगळं काही इज्जत आहे, बाकी काही नाही.
दादा, अर्जुन आल्यापासून तुमच्या नशिबात काय काय बदल झाले?
खूप काही बदल झाला नशिबात, म्हणजे खूप काही बदल झाला. बैल नंबर 1 ला पळा लागला, 14-15 फायनल घेतल्या एक नंबरच्या, काल 2 नंबर केलं. आणि आज मित्रांनी बोलिलं, आमच्या नाव आदित्याने बोलिलं, फोन लावला काल, तरी आम्ही अडचणीत खूप बैल अडचणीत आलो.
गद्दारी गद्दारी.
इंजन ग्रुप त्या शेटनी बोलिलं तर म्हणून आलो.
बैलामुळे आपल्याला महाराष्ट्राच्या बाहेरून फोन येतात दादा पैऱ्यासाठी, ही आम्ही बातमी ऐकलेली आहे. काय वाटतं?
येतात येतात येतात, पण जे आहे तेच बैल आपण पैरा करतो, पळणारा बैला संग पैरा करीत असतो.
दादा, अर्जुन अजूनपर्यंत आजाद आहे, पण ही गोष्ट कोणाला खरी नाही वाटत.
आता
दादा, काय सांगणार?
आता पहा, दात पाहून घ्या. आता तर अजून 2 महिने 4 महिने दात नाही करीत.
दादा, तुम्ही अर्जुनची खरेदी नक्की कुठून केली होती?
मी जालन्याजवळ हिवरा म्हणून गाव आहे, संजय आटोळे यांच्याकडून 7,71,000 ला केली. अजून आज कालची खरेदी एक नवीन अजून 7,71,000 ला महिना म्हणून घेतला. आता एक वर्ष
काय वाटतं दादा, 7,51,000ची खरेदी होती, पण 7 महिन्याच्या आत तुमचे डबल पैसे वसूल झाले, काय वाटतं?
तरी नाही देणार नाही, बैल विकत नाही.
नाही नाही, तुमचे पैसे वसूल झाले का?
वसूल वसूल झाले, वसूल. मी 4च महिन्यात वसूल केले. आमच्याकडे 4 महिन्यात भरपूर मैदान असतील. मी जसा बैल घेतला तसा 4 महिने बाहेर होतो. शंकरपटाव लाख दीड दीड लाखाचे 2 मोटरसायकली, 2 बाईक आणल्या आणि एक एक दीड दीड लाखाचे पूर्ण बक्षीस मॅच घेतले.
दादा, आतापर्यंत बैलाला किती पर्यंत मागणी आली? शेवट टॉप सांगा.
टॉप 1 कोटी पर्यंत बातमी आली, 1 कोटी पर्यंत.
1 कोटी पर्यंत. पण तुम्ही एवढे आता तुमची पण परिस्थिती आम्ही जाणून घेतलेली आहे, कारण तुमची पण परिस्थिती गरीब परिस्थिती आहे, पण 1 कोटी रक्कम छोटी नाही दादा, काय सांगाल?
गरीब गरीब परिस्थिती. हा, लय मोठी आहे, पण बैल विकत नाही, बैलात लय जीव आहे.
आदत वयात बैलावर एवढा जीव बसलाय दादा, काय?
बैलात, कारण की बैल पळणारे बैल होता. पहिला तेजा होता, नंतर कन्हैया होता, नंतर हाईट गोल्ड पक्ष होता, बापूशेठ आंबेकर दिलं आणि नंतर अजून भेटला. त्याच्यामुळे बैल विकायची इच्छा नाही.
मग दादा, तुम्ही जो बैल घेताय तो टॉप मध्ये पळतोय.
टॉप मध्ये घेतो बैल, टॉप मध्ये घेतो.
नक्की बैल घेण्याची पारख कोणाची?
पालक आपले स्वतःच्या, म्हणजे मित्र कंपनी भरपूर आहे आणि मित्र कंपनी जे आमच्याकडे फास्ट एक नंबर करतात ते वस्तू मला छाटून देते. मी काही पाहायला जात नाही, त्यांच्या विश्वासावर घेतो. एक किसन धुरकरी म्हणून आहे, आता त्याने कालचा वासरू किसन धुरकरीने घेऊन दिला.
दादा, एवढ्या लांबून आणि इथे आले आणि अर्जुनची फॅन फॉलोइंग बघून तुम्हाला काय वाटतं?
भरपूर आनंद झाला, भरपूर आनंद झाला.
अर्जुन आता
आगरी समाजाचा भरपूर धन्यवाद करतो.
आणि अर्जुनचा नक्की दादा स्वभाव कसा आहे?
हा?
अर्जुनचा नक्की स्वभाव कसा आहे?
स्वभाव चांगला आहे.
मारतो म्हणजे?
नाही नाही, मारीत नाही, मारीत नाही, काही नाही.
आणि जेव्हा अर्जुन जेव्हा घेतला, अर्जुनच हाच बैल निवडायचा, ही इच्छा तुमच्या मनात कशी काय?
एका जोरवर राहतो. कारण की हा बैल हा वासरू असा होता की लखनला 10 मिलीना ह्यो काढायचा. आमच्याकडे शंकरपट सेकंदावर असते.
बरोबर बरोबर
10 मिलीना काढायचा म्हणून तो 6.5 लाखाला भेटत होता, पण तो नाही घेतला आणि आदत असल्यामुळे तो चार दात होता आणि हे मी आदत म्हणून नाही घेतला.
पण दादा, आदात वयात अजून पण चांगल्या जातीवंत बैलाची मैदान वाढलेली.
जातीवंत म्हणजे गावरान दोन खिलार म्हणावं त्याला.
बरोबर, कारण दादा एवढी उंची झाली पण अजून तो आदत आहे.
अजून जात नाही. आज लावून घ्या, पाहून घ्या ना एकदा, दाखवलं त्या लोकाला.
नाही नाही, तसं नाही. पण आज तुम्ही एवढ्या लांब आलेत आणि आमच्या आगरी कोळी समाजाला तुम्ही काय संदेश देणार तुमच्या?
भरपूर त्यांना बी देवाने चांगलं हे करा, त्यांच्या त्या कार्यक्रम आहे सुखरूप चांगला व्हावा. त्यांना सगळ्यांना माझे खूप खूप धन्यवाद, आभार मानतो त्यांचं बी आम्हाला बोलिलं.
तर हे होते अर्जुन बैलाचे मालक. कार्यक्रमाच्या निमित्त खूप घाई असल्या कारणाने तरी त्यांनी आपले दोन शब्द आपल्याकडे मांडले, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
Thank you.